पवारांशी वाकडं म्हणजे थेट नदीवर लाकडं. त्यामुळं आमदार शेळके नरमले नसते तरच नवल. आपण कोणालाही धमकावलं नाही. कुणी पुराव्यानिशी धमकावल्याचं सिद्ध केलं तर माफी मागण्याची तयारी त्यांनी दाखवली. sharad pawar यांच्या इशाऱ्यानंतर आमदार sunil shelke यांनीही पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी मेळावा अपयशी ठरल्याचे खापर स्वतःवर फुटू नये असं वक्तव्य केलं. त्यावेळी त्यांनी rohit pawar आणि जितेंद्र आव्हाडांवर देखील निशाणा साधला. एकीकडे अजितदादांकडून मतदारसंघासाठी निधी घ्यायचा आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात बंड करायचं, हे प्रकार रोहित पवारांनी थांबवावेत अशी टीका सुनील शेळकेंनी केली. jayant patil दुसऱ्या पक्षात गेले तर jitendra awhad आणि rohit pawar कारणीभूत असतील असं वक्तव्य sunil shelke यांनी केलं आहे. rohit pawar यांच्यावर टीका केल्याने sharad pawar यांनी तुम्हाला सुनावलं का, असा सवाल विचारला गेला तेव्हा मी रोहित पवारांच्या बाबतीत जे आरोप करतो त्याचा साक्षीदार मी देखील आहे. त्यामुळे सातत्यानं अजितदादांना तोंडघडी पाडणं अन त्यांना खलनायक करणं कितपत योग्य आहे, असा सवाल sunil shelke यांनी विचारला आहे. sharad pawar म्हणजे महाराष्ट्रातले धोरणी आणि चाणाक्ष राजकारणी. ज्यांनी ज्यांनी पवारांशी पंगा घेतला त्यांना ते महागात पडलं, हा राजकारणातला आजवरचा अनुभव. त्यामुळं भले भले पवारांच्या वाट्याला जात नाहीत. लेकी बोले सुने लागे ही म्हण सर्वांनाच माहीत आहे. शरद पवारांनी आमदार सुनील शेळकेंना खडसावलं असलं तरी त्यांचा निशाणा दुसरीकडेच होता असं बोललं जातंय. त्यामुळे समजने वालों को इशारा काफी है असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.